मुलांसाठी क्लासेस शोधताय? त्यांच्या अभ्यासाची काळजी वाटतेय? मग त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी एकमेव खात्रीशीर नाव म्हणजे ज्ञानाई कोचिंग क्लासेस. आमच्याकडे इयत्ता पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी CBSE आणि स्टेट बोर्डच्या इंग्लिश आणि सेमी इंग्लिश माध्यमासाठी सर्व विषयांचं मार्गदर्शन केलं जातं. प्रत्येक वर्गाची स्वतंत्र बॅच, सर्व विषयांचे तज्ज्ञ शिक्षक जे मुलांची बेसिक पासून तयारी करून घेतात. नववी आणि दहावीसाठी स्पेशल नोट्स मिळतात. प्रोजेक्टरद्वारे टीचिंग केलं जातं. नियमित वर्कशीट आणि सराव चाचण्या घेतल्या जातात. प्रशस्त, शांत आणि मुलींच्या दृष्टीनं सुरक्षित परिसर, C C T V, R O water आणि पार्किंगची सुविधा इत्यादींनी सुसज्ज क्लासेस. तर मग मर्यादित प्रवेश आणि माफक फी असलेल्या ज्ञानाई कोचिंग क्लासेसमध्ये प्रवेश घ्या आणि भविष्याची चिंता आमच्यावर सोपवा. दहावी CBSE बॅच सोळा मार्च पासून सुरू, तर पहिली ते नववी CBSE तसेच दहावी स्टेट बोर्डाच्या रेग्युलर बॅचेस एक एप्रिल पासून सुरू. प्रवेशासाठी श्री सुनिल खडके सरांशी आजच संपर्क साधा. ज्ञानाई कोचिंग क्लासेस, पत्ता नागेश करजगी ऑर्किड स्कूल समोर, जुनी मिल कंपाऊंड, मुरारजी पेठ, सोलापूर.